पूर्णा शहरातील सामाजिक कार्यकर्ते व धम्म उपासक दिलीप गायकवाड यांचा वाढदिवस पूर्णा शहरात अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला येथे भदंत डॉक्टर उपगुप्त महातेरो व भंते संगरत्न यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला तर दिलीप गायकवाड यांच्या वतीने चिवर व फळदान करण्यात आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भारतीय संविधान गौरव समितीच्या वतीने दिलीप गायकवाड यांचा वाढदिवस पुष्पहार मिठाई वाटून मोठ्या हर्ष साजरा करण्यात आला यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकादादा कांबळे मुगाजी खंदारे श्यामराव जोगदंड गटनेते उत्तमभया खंदारे बाबाराव वाघमारे रमेश बरकुंडे शिवाजी थोरात राजा रणवीर सिद्धार्थ भालेराव विजय बगाटे साहेबराव सोनोले ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे गौतम मुगले वसमत येथील भाऊ कांबळे सुभाष ओझा किशोर डाकरगे हरिभाऊ हनवंतते मोहन लोखंडे शाहीर गौतम कांबळे पांडुरंग निर्मले त्र्यंबक कांबळे अमृत कराळे शिवाजी वेडे मुकुंद पाटील वाघमारे सर पाटील सर अजय गायकवाड विजय जोंधरे रमेश पाईकरावसह आदींची उपस्थिती होती प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले तर यावेळी अनेक मान्यवरांनी दिलीप गायकवाड यांच्या कार्यावर प्रकाश टाकत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या तर सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले स्वागत भगवान बुद्ध प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या दिवशी श्रद्धावान उपासक दिलीपजी गायकवाड साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित सर्व श्रद्धा संपूर्ण उपासक आणि उपस्थित बऱ्याचशा दिवसापासून मला वाटतं भंती उपाली थेरो यांच्या आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी बरंचसं काम केलेलं आहे आतासुद्धा पूजनीय भिक्खू संघाच्या सानिध्यामध्ये राहून नेहमी सेवा देतात या सेवेचंच फळ म्हणून आजच्या या दिवशी आपल्या पूर्णा येथील सर्व नामवंत कार्यकर्ते आजच्या या दिवशी उपस्थित आहेत एक बुद्धांच्या चरणी अशीच एक मंगल कामना करतो की आमच्या दिलीप गायकवाड जे आहे ते दिलीप गायकवाडांना आयु उभारणं पद संपत्ती लाभो ही बुद्धांच्या चरणी आजच्या या दिवशी प्रार्थना करत सदिच्छा शुभेच्छा देतो सर्वांना दिली दिलीप गायकवाड हे एक धार्मिक स्वभाव असले सच्चे पाईक आहेत बुद्धविहाराशी त्यांचा अनेक वर्षाशी संबंध आहे आणि डॉक्टर भदंत उपगुप्त महास्तवी भगंत पै्याबाई भगवंत संगरत्न यांच्या मार्गदर्शनाखाली ते बुद्धविहाराच्या बुद्धविहाराच्या ठिकाणी काम करतात मग बुद्धविहाराशी संबंधित असणारे सगळे कार्यक्रम सगळे हृतविहाराला येणारे पाहुणे यांच्या स्वागतासाठी ते नेहमी सज्ज असतात एक धार्मिक चळवळी म्हटला सच्चा अनुयायी म्हणून दिलीप गायकवाड यांच्याकडं पाहिलं जातं दिलीप गायकवाड हे धार्मिक मुवमेंटशी अत्यंत जवळीक साधलेले उपासक आहेत आणि मग धार्मिक चळवळीचा कुठलाही कार्यक्रम मराठवाड्यामध्ये असो मग तो अजिंठ्याला असो तो दाभडला असो तो लातूरला असो किंवा अन्य ठिकाणी या प्रत्येक कार्यक्रमाला ते आपली हजेरी लावतात आणि त्यांच्यासोबत अनेक उपासकांना घेऊन दे जाण्यासाठी ते सज्ज असतात एक गोष्ट मी त्यांच्यामध्ये पाहिली की धार्मिक संबंधित सामाजिक सामाजिक संबंधित जोही कार्यक्रम असता असतात त्या प्रत्येक कार्यकार कार्यक्रमामध्ये ते कुणाचीही वाट न पाहता स्वतः त्यामध्ये हिरहिणय स्वतःला वाहून घेतात आणि तो कार्यक्रम यशस्वी कसा होईल या यादृष्टीनं ते नेहमी प्रयत्नशील असतात आज त्यांचा वाढदिवस आहे वाढदिवसाच्याच निमित्तानं नव्हे तर त्यांचा त्यांची जी दैनंदिनी असते त्या दैनंदिनीमध्ये धार्मिकता हा मूळ विषय आहे आणि दररोज ते वो विहाराशी कनेक्ट असतात जोडलेले आहेत त्यामुळं वाढदिवस ही गौण गोष्ट असली तरी आजच्या दिनी त्यांना संविधान गौरव समितीच्या वतीने पूर्णा शहरातील सर्व उपासक उपासिकांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो त्यांना निरोगी आयुष्य लाभो अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रणाम करतो तसेच डॉक्टर बदंत महाथेरो वनते पैयांश भनते संगरत्न यांनाही प्रणाम करतो आज माझ्या वाढदिवसानिमित्त बुधवार येथे जो सत्कार समारंभ आयोजित केला होता ते प्रामुख्याने उपस्थित असलेले नेते प्रखदा कांबळे साहेब भारतीय बौद्धवासेचे माजी जिल्हाध्यक्ष मुगाजी खंदारी साहेब भारतीय बौद्ध सेनेचे जिल्हाध्यक्ष श्यामराव जोगदंड साहेब गटनेते उत्तमभाया खंदारे साहेब इंजिनियर पी जी राजवीर साहेब गंगाधर कांबळे बरबडीकर साहेबराव साहेब विजय पागाटे सर सिद्धार्थ साहेब मोहन लोखंडे वामन गुरुजी शिवाजी थोरात मामा हरीभाऊ हनुमंत साहेब त्र्यंबक कांबळे किशोर ढाकेगे सर सुभाषेठ ओझा शरदभाऊ साहेब वसमत गौतम साहेब अजय गायकवाड मुकुंद पाटील विजय जोंदळे रमेश बरकुंडे राजा रणवीर व सर्व महिला मंडळ व सर्व उपासकाचे मनापासून आभार मानतो व सर्व जय